माथेरान श्री संत शिरोमणी रोहिदास नगर ते सत्तर ते ऐंशी घरांची वस्ती असून सरासरी साडेतीनशे लोकवस्ती असणारे रोहिदास नगर येथे समाज मंदिर ते दलित वस्ती योजनेतून दशपिंड दशक्रिया विधी ठिकाण नगर परिषदेच्या योजनेतून बांधण्यात आले असून या ठिकाणी वीज पुरवठा नाही. या परिसरात वीस ते पंचवीस घरांची वस्ती असून चर्मकार समाजातील नागरिक वास्तव्य करीत आहेत. सार्वजनिक स्टेज पासून लोकवस्तीत असून विजेचे खांब फक्त उभेच दिसत असून त्यावर वीजच खंडित आहे. मोरकळीस आलेले खांब केव्हा पडतील याची खात्री नाही. रात्री अहोरात्री येण्या जाणाऱ्यांच्या मार्गावर गेले सहा महिने वीज नसल्याने येथील रहिवासी नागरिक त्रस्त आहेत. तसेच दशक्रिया आणि पात्राचे शेड ठिकाण परिसराच्या आजूबाजूला उघड्यावर येथील राहणारे रहिवासी केरकचरा बेशक टाकत असून परिसरातील राहणाऱ्यांना रहिवाशांना दुर्गंधी सहन करावी लागत असून येथे दुर्गंधीमुळे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. माथेरान नगर परिषदेच्या साफसफाई कर्मचाऱ्यांसह मुकादम अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष जाणवत आहे. तरी स्थानिक रहिवाशांनी विजेच्या खांबावर वीज पुरवठा मिळावा व दुर्गंधीपासून मुक्तता मिळावी याकरता वीज पुरवठा कर्मचारी व साफसफाई मुकादम व कर्मचारी यांच्या निदर्शनास अनेक वेळा आणून सुधार होत नसल्याने नागरिक सांगत आहेत. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
हे रोहिदास नगरचं स्टेज आहे आणि या स्टेजपासून उजव्या बाजूने आपण खाली राहणाऱ्या लोकांच्या घरापर्यंत जाताना पूर्ण लाईट खंडित आहे आणि ही लाईट जवळजवळ चार महिने झाले बंद आहे. प्रथम तर अंधारात हा बहुतेक खांब दिसणार नाही, पण हा तुम्ही पाहू शकता की हा खांब अर्धाच आहे. इथे थोडा पुढे गेलत की दुसरा एक खांब आहे, ह्या खांबावर सुद्धा लाईट खंडित आहे.
त्यानंतर आपण पाहून पाहू शकता की हे दोन खांब झाले. तिसरा आपण बघू शकता, बघा इथे काय परिस्थिती आहे. तिसरा हे बघा, हा एक लाईटचा खांब आहे, पण ह्याला याची लाईट खंडित आहे. आणि चौथा खांब ह्या साईडला आहे. असे चारही खांब बंद आहेत आणि आम्ही पावसाळ्याच्या दिवसात ह्या रस्त्याने कशा पद्धतीने याय जायचं हा मोठा गंभीर प्रश्न आहे. तरी आपणास विनंती आहे की कृपया लवकरात लवकर हे लाईटचे खांब चालू करावेत आणि आम्हाला लाईटची सुविधा मिळावी. धन्यवाद.